उद्या एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता लातूर लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरतोय. महाराष्ट्रामध्ये एक सर्वसामान्य ऊसतोड मजूर कुटुंबातील लढाऊ भीम सैनिक म्हणून आपणही प्रतिनिधित्व केलं पाहिजे आणि राज्याचा आवाज संसदीय स्तरावरती उचलला पाहिजे, या अतिशय प्रामाणिक भावनेतून मी उद्या अर्ज भरून लोकसभेची निवडणूक लढतोय. महाराष्ट्रातल्या तमाम भीम अनुयायांना, लातूर लोकसभा मतदारसंघातील माझ्या मतदार बांधवांना, सहकाऱ्यांना, मित्रांना, आयांना, बहिणींना.